नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली असता परभणी येथे घडलेल्या प्रकरणाबाबत लोकशाही मार्गाने आंदोलन केले असता भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलीस कोठडीत मृत्यू झाला. त्या अनुषंगाने आनंदराज आंबेडकर महाराष्ट्र यांनी बंद पुकारला आणि मुक्ताईनगर येथील सर्व भीमसैनिक व सर्व समाज बांधव यांच्या वतीने मुक्ताईनगर येथे कडकडीत बंद ठेवण्यात आला. बघत रहा Lekhani Shashtra news. उपसंपादक अतिक खान यांची रिपोर्ट. जय हिंद.
आंबेडकर साहेब हे रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आहेत आणि परभणीमध्ये जो काही उद्रेक झालेला आहे त्या उद्रेकाला शांत करण्यासाठी पोलिसांनी त्या ठिकाणी मोठा अतिरेक केलेला आहे. त्या ठिकाणी मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये असलेला भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याला मारण्यात आलेला आहे, संशयास्पद आहे आणि त्या अनुषंगाने आज अख्खा महाराष्ट्र बंद ठेवलेला आहे आणि मुक्ताईनगर सुद्धा कडेकोट बंद ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यासाठी सर्व समाज बांधव, वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी, आजी माजी सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहे.
1 जानेवारीला सर्व भीम सैनिकांनी आपला सोमनाथ सूर्यवंशी यांच्या गावी गेले पाहिजे हीच अपेक्षा ठेवतो आणि त्या परभणी जिल्ह्यातील SP PI यांना निलंबित झालेच पाहिजे असं आम्ही ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, रामदास आठवले यांना जेवढेही आपले नेते यांना आम्ही सर्वांना आमच्या मार्फत कळवा. आणि हे जे आंदोलन करतो आपण, तालुका असो जिल्हा असो, पार्टी वगैरे हे सर्व मागे राहू द्यायचं आणि आपला समाजातील एक आपला एक सैनिक शहीद झाला या नात्याने आपला रक्तातला एक एक सैनिक गेला आहे. कोणत्याही पार्टीचा उल्लेख न करता, दुखत न आणता रस्त्यावर उतरलं पाहिजे अशी मी आशा बाळगतो. जय हिंद, जय भीम.
आव्हान दिलेलं आहे आणि त्याला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा आहे मुक्ताईनगर तालुक्याच्या वतीनं. त्याच्याचबरोबर इथे काही वेगवेगळ्या गटातटाची माणसं, रिपब्लिकन पार्टीचे पदाधिकारी आहे, काही पॅन्थरचे आहेत, काही समाज बांधव आहेत, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते या बंदमध्ये सहभागी आहे. असला प्रकार हा अत्यंत निंदनीय आहे. हे जेव्हा घडलं तेव्हा ती दंगल खऱ्या अर्थानं पोलिसांनीच घडवलेली आहे, कारण बंदचा प्रतिसाद होत असताना स्वतः पोलिसांनी गाड्यांवरती लाठीचार्ज केलेला आहे, लोकांना मारहाण केलेली आहे, आमच्या तरुणांना घरातून ओढून ओढून मारहाण केलेली आहे व आमच्या युवकांना घरातून ओढून बेदम मारहाण केलेली आहे, महिलांना लाथाबुक्क्यांनी पोलिसांनी मारहाण केलेली आहे.
आणि म्हणून मी या पोलिसांचा जाहीर निषेध करतो. सदर पोलिसांच्या परभणीमध्ये असणाऱ्या PI, DSP यांच्यावरती कायदेशीररित्या गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याला हे जबाबदार आहेत. आणि म्हणून तिथे पोलीस मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये असताना सोमनाथ सूर्यवंशी कसा मारला जातो हा एक कट आहे, ते संशयास्पद वातावरण आहे. आणि म्हणून आज बाळासाहेब आंबेडकर 11 वाजेला परभणीमध्ये दाखल झालेले आहेत आणि साहेबांनी तिथे जाहीर केला आहे की या सोमनाथ सूर्यवंशीचा PM जो आहे तो औरंगाबादच्या सरकारी रुग्णालयात करण्यात यावा, तिथे ऑन कॅमेरा करण्यात यावा. कारण आमचा संशय आहे, अनेक ठिकाणी चुकीचे रिपोर्ट दिले जातात आणि म्हणून तिथे औरंगाबादला ऑन कॅमेरा त्या ठिकाणी PM चालू आहे. साहेब पुन्हा जे काही भूमिका घेतील त्या भूमिकेला सर्व आम्ही पाठिंबा देऊ आणि आंदोलन तीव्र करू. या ठिकाणी जातीवादी लोकांचं सरकार इथे प्रस्थापित झालेलं आहे आणि म्हणून एकही आमदार, एकही खासदार या विषयावर बोलत नाही. मी सगळ्या आमदारांचा आणि खासदारांचा, महाराष्ट्रातल्या सर्वांचा जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, धिक्कार करतो, धिक्कार करतो.
अनुसूचित
बहुजनांची मतं त्यांना चालतात, पण अन्याय अत्याचार झाला तर एकही पुढे येत नाही. हे निंदनीय बाब आहे. हे सर्व समाज बांधवांनी, सर्व वंचित बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे. तुमच्याकडे एकच शस्त्र आहे, या हरामखोरांना नामोहरण करण्यासाठी बाबासाहेबांनी दिलेला मताचा अधिकार आहे, तो आपण योग्यरित्या वापरला पाहिजे. आणि ते घडलं नसल्यामुळे ही जातीवादी भूता आपल्या डोक्यावरून बसलेली आहे. आणि म्हणून माझं जाहीर आव्हान आहे की आम्ही या घटनेचा निषेध करतो. उगाच महाराष्ट्र सरकारने आणि प्रशासनाने आम्हाला उद्रेक करण्याची पाडी आणून देऊ नका. आम्हाला सुद्धा या हाताने बुद्ध तर या हाताने युद्ध सुद्धा करता येते. आम्ही कदापि आता शांत राहणार नाही. हे अन्यायाचं सत्र थांबवावं. पोलीस प्रशासनाने योग्य त्या कारवाया कराव्या. त्यांनी या राज्यकर्त्याचा दलाल म्हणून काम करू नये. कुणाचा फोन आला हे आंदोलन मागे घ्या, कुणाचा फोन आला याची केस मागे घ्या, हे पोलिसांनी करू नये. आम्ही याच्यासाठी समर्थपणे तोंड द्यायला तयार आहे. जशा तसं उत्तर देण्याची आमची तयारी आहे. आणि म्हणून आदरणीय आमचे सोमनाथ सूर्यवंशी यांना मी आपल्या सर्वांच्या वतीनं जाहीर श्रद्धांजली व्यक्त करतो आणि या ठिकाणी आपली रजा घेतो. जय वंचित, जय बहुजन.